Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया आवळा कँडी, पौष्टिक, हेल्दी अशी आणि सर्वांनाच आवडणारी आणि 2-3 महिने अगदी सहज टिकणारी. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 किलो आवळा घेतले, ते आवळा एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये घातले आहे. तुम्ही जर अशा प्रकारे डब्बा तुमच्याकडे नसेल तर एखाद्या कॅरी बॅगमध्ये घट्ट असा बांधून घ्यायचा आणि फ्रीझरमध्ये जवळपास 12 तासासाठी हा डब्बा ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी दाखवते मी तुम्हाला. हे आवळा फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे त्याची जी वरची साल आहे ती पटकन निघायला मदत होते, त्यामुळे मी याला फ्रीझरमध्ये ठेवलं आहे. आणि हलकेसे डाग वगैरे आहेत ते सुद्धा आपण सहज अगदी कट करून काढू शकतो. त्यानंतर मी स्टीमरमध्ये पाणी ठेवलं आणि पूर्ण आवळे असे एका जाळीवर घातले आहे. तुम्ही एखादी चाळणीसुद्धा वापरू शकता. आणि आता आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहे. माझे जे आवळे होते ते छोट्या साईजचे होते, त्यामुळे जवळपास 20 मिनिटांमध्ये आवळे वाफवून झाले. तुम्ही जर थोड्या मोठ्या साईजचे आवळे वापरत असाल तर 25 एक मिनिटं लागू शकतात. हे बघा, मस्त आवळे वाफून झाले होते. आवळे वाफवले की नाही हे बघण्यासाठी फोर्क स्पून किंवा एखादा चाकू वगैरे त्यामध्ये घालून बघायचा, मग आपल्याला लगेच कळून जातं की आवळे वाफले आहे की नाही. हे बघा, मी इथं आवळे वाफवून घेतले, त्यानंतर पूर्ण गार करून घेतले. तुम्हाला दिसत आहे त्याची जी वरची साल आहे त्याला हलक्याशा लायनिंग गेल्या आहेत, अगदी सहज वेगळे होतील. त्यामुळे मी एक सोलन घेतला आणि आवळ्याची पडलेली काळे डाग आणि वरची जी साल आहे ती पूर्णपणे काढून घेतली. बरेच जण आवळा कँडी करताना वरची जी साल आहे ती काढत नाही, मग त्यामुळे आपण जेव्हा आवळ्यामध्ये साखर टाकतो त्यावेळेस ती पूर्णपणे ऑब्झर्व होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे साल काढूनच आवळा कँडी तयार करायची. अगदी बाहेर मिळते तशा प्रकारे तयार होते. हे बघा, आधी साल काढून घेतली आणि आवळे फोडून घेतला आणि नंतर आतली बी सुद्धा वेगळी करून घ्यायची. आणि आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे मी सर्व आवळ्याची साल आणि जे डाग वगैरे पडलेले दिसत आहेत ते सुद्धा असेच कट करून काढून घेतले. खूप छान पौष्टिक अशी आवळा कँडी तयार होते. अगदी 2-3 महिने फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही. मुलं येता जाता खातात आणि आपल्याला माहिती आहे की आवळा हा तुरट असतो आणि तो असाच खाणं शक्य नाही, त्यामुळे अशा प्रकारे आवळा कँडी मुलं अगदी सहज खातील. हे बघा, पूर्णपणे आवळ्याची साल काढली, बिया काढल्या आणि एक एक पाकळी वेगळी करून घेतलेली आहे. आवळा 1 किलो घेतलेला आहे, त्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आणि अशा प्रकारे एक प्लॅस्टिकचा डब्बा वापरा किंवा मग काचेची बरणी वापरू शकता. त्यामध्येच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. स्टीलच्या डब्यामध्ये शक्यतो हे प्रोसिजर करू नका, कारण आवळाचं कसं रिॲक्शन होऊ शकतो तुरट असल्यामुळं. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये आधी साखर घातली आणि त्यावर आवळा घातला आहे. अशा प्रकारे पूर्ण आवळा आणि साखर संपेपर्यंत याचे लेअर देऊन घ्यायचे.
म्हणजे पूर्ण आवळ्याच्या फोडींना साखर व्यवस्थित लागून जाते आणि सर्व आवळ्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होते. तुम्ही पाहिजे तर साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. पूर्ण साखर आणि आवळा एकत्र करून झाला होता आणि शिजलेला असल्यामुळे जर आपण हे हाताने किंवा चमच्याने मिक्स केलं तर या फोडीचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे मी याचा डब्बा मिक्स करून घेतला, हलवून घेतला, म्हणजे सर्व आवळ्यांना छान अशी व्यवस्थित साखरेचं कोटिंग होऊन जातं. हे बघा, सगळं छान मिक्स करून झालं आहे. झाकण ठेवलं आणि अशा प्रकारे ही जी साखर आहे आवळ्यामध्ये मुरण्यासाठी मी 3 दिवस ठेवून दिलं. सुरुवातीच्या पहिले 2 दिवसात हे पाणी आवळ्याचं थोडं जास्त दिसतं, त्यानंतर हळूहळू ही आवळे साखरेचं पाणी शोषून घेतात आणि अगदी कमी प्रमाणात हे पाणी होतं. मग हा पहिला दिवस आहे. तुम्ही बघू शकता यातील पाणी साखर जी आहे ती पूर्णपणे ऑब्झर्व होत आहे. दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी अजून पाण्याची लेवल कमी झाली होती. जसे साखरेचं पाणी आवळ्यामध्ये मुरतं तशी याची चव छान वाढत जाते. दुसऱ्या दिवशी मी यामध्ये 1 किलो आवळ्यासाठी एक लिंबू घेतला आणि लिंबूचा ज्यूस यामध्ये घालून घेतला आहे. यामुळे आपले जे आवळे आहेत ते अजिबात काळे पडत नाही आणि छान पांढरे राहतात. जर लिंबू नाही वापरलं तर हलकीशी ब्राऊन कलर आवळ्याच्या फोडींना येतात वाळल्यानंतर. 3 दिवस झाले होते. त्यानंतर मी आवळ्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं, एका गाळणीवर घातलं. हा जो ज्यूस आहे हा सुद्धा आपण पिण्यासाठी वापरू शकतो, अजिबात फेकायचं नाही. गाळणीवर आवळ्याच्या फोडी घालून घेतल्या आणि मध्यभागी थोडासा खोलगटपणा करून घेतला आहे, कारण आपल्याला हे जे पाणी आहे पूर्ण निथरलं पाहिजे. म्हणजे आवळ्याच्या फोडी आपल्याला सुकवायला ठेवायच्या आहे. हे बघा, पूर्ण पाणी निथरून झालं होतं. त्यानंतर मी एक ताट घेतलं आणि ताटामध्ये असे एक एक फोडी या सुकायला घातलेल्या आहेत. जर आपण या फोडी जवळ वाळत घातल्या किंवा एकमेकांना टच झाल्या तर वाळल्यानंतर सुकल्यानंतर सुद्धा त्या तशाच राहतील, एकमेकांना चिटकतील, म्हणून असे एक एक फोड या सुकायला घातले आहे. पूर्ण ताटामध्ये अगदी थोडासा मध्ये गॅप असेल अशा प्रकारे या फोडी मी सुकायला ठेवल्या. 2 ताटामध्ये ह्या पूर्ण फोडी व्यवस्थित सुकून पसरवून झाल्या होत्या.
थोडी प्रोसिजर लेंदी आहे, पण याचं जे आउटपुट आहे, आवळा कँडी जी आहे ती अगदी व्यवस्थित आणि तुम्हाला हवी हवीशी अशी तयार होते. एकदा तुम्ही रेसिपी बनवून बघा, नेहमीच बनवाल जेव्हा आवळ्याचे सीझन येतं त्यावेळेस. आवळे पूर्ण पसरवून झाले होते. त्यानंतर याचा ज्यूस मी बनवून दाखवते. उपाशीपोटी सकाळी घेतलेला कधी पण चांगला असतो आवळ्याचा ज्यूस. 3 चमचे आवळा ज्यूस हा जो या ज्यूस आवळ्याच्या फोडीमधनं बाहेर निघालेला रस आहे तो या ग्लासमध्ये घातला आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातला आहे. अशा प्रकारे तयार केलेलं ज्यूस अन्नाच्या पोटी सकाळी घ्यायचं, कधी पण फायदेशीर ठरतं. आपल्याला माहिती आहे आवळा केसांसाठी आणि आपल्या त्वचेसाठी सुद्धा किती चांगला असतो. त्यामुळे अशा प्रकारे हा जो ज्यूस आहे तो पुढच्या 7 ते 7 दिवसात संपवायचा, त्यापेक्षा जास्त टिकणार नाही. त्यानंतर मी यावर एक ओढणी टाकली आणि वर उन्हामध्ये हे जे आवळ्याचे ताट आहे ते ठेवून दिले होते. एक दिवस सुकायला ठेवलेले आहे बघा, सुकून झाले. सुकल्यानंतर हलकेसे ताटाला चिटकतात ते, त्यानंतर काढून घेते. तयार केलेल्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्यामध्ये मी आता हलकीशी पिठी साखर घालते, म्हणजे अगदी बाहेरून आपण आवळा कँडी आणतो त्यावेळेस जसं टेक्स्चर असतं तशा प्रकारे आवळा कँडी दिसते. म्हणून अगदी थोडीशी जवळपास 2 ते 2.5 चमचे यामध्ये मी साखर मिक्स केली आणि चांगल्या हाताने हे आवळ्या जे आहे ते घोळवून घ्यायचे साखरेवरती. एकदम टेस्टी अशी आवळा कँडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तयार केलेली आवळा कँडी फ्रीजमध्ये ठेवून अगदी 2 ते 3 महिने सहज टिकू शकते. हे बघा किती छान मऊसूद झाली आहे आणि तेवढीच वरतून पण अगदी पांढरी शुभ्र दिसत आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.